मित्र हो नमस्कार. महाराष्ट्रामध्ये लाडकी बहीण योजना ही सुपर डुपर हिट ठरली आणि या लाडक्या बहीण योजनेनं महाराष्ट्रामधलं सरकार हे एक खूप भक्कम बहुमतानं महाराष्ट्रामध्ये दिलं. दरम्यानच्या काळामध्ये विरोधकांकडून खूप याच्याबद्दल अपप्रचार झाला की लाडकी बहीण योजना लवकरात लवकर बंद होणार, लाडकी बहीण योजना परवडणार नाही सरकारला पुढची 5 वर्ष देण्यासाठी. सरकारने एका जोशीच्या भरात 1500चे 2100 केले आणि आता सरकारला ते देणं भाग पडलं. मित्रांनो, शेवटी सरकार आहे, सरकारकडे पैसा नाही पैसा नाही म्हटलं तरी सरकारकडे टॅक्स भरपूर असतात आणि सरकारचं आर्थिक नियोजन जर व्यवस्थित असेल तर त्या गोष्टीच घडतातच. पहिलं कसं होतं, अर्थमंत्री अजित पवार होते, परंतु आत्ता अर्थमंत्री अजित पवार असतील का हा खूप मोठा शंकेचा विषय. कारण अर्थ खातं हे बीजेपीनं स्वतःकडे ठेवण्याचा निर्णय घेतलेला आहे. अर्थ आणि गृह खातं हे दोन खाती जर बीजेपीकडे स्वतःकडे असतील तर आणि तरच आपला सरकारवरती कंट्रोल राहील असं बीजेपीचं म्हणणं आहे. त्याच्यामुळे अजितदादांकडून अर्थ खातं काढून घेण्यात आलेले असे म्हणण्यात येते. त्यामुळे अजितदादा सध्या not reachable आहेत आणि अजितदादांचं तसंही काय मंत्रिमंडळाकडे जास्त लक्ष नाही, कारण त्यांना अर्थ खात्याशीच देणं घेणं होतं. अर्थ खातं नसेल तर बाकीच्या खात्यांचं करायचं आहे काय, जर पैशाची चावीच त्यांच्याकडे नसेल तर. त्याच्यामुळं हा सगळा विषय. पण मित्रांनो, मुद्दा आपला हा नाही आहे. मुद्दा आपला आहे की लाडक्या बहिणींना जे 1500 रुपयाचे 2100 रुपये झालं, तुम्हाला अनेक ठिकाणावरून ही गोष्ट सांगण्यात आली असेल की अनेक लोक बोलले असतील की ही योजना बंद होणार बंद होणार, पण ही योजना बंद झालेली नाही. उलट अजून चांगल्या पद्धतीने ह्या योजनेमध्ये खूप बदल करण्यात आले. आता जे काय बदल करण्यात आले ते आपण सर्वांनी पाहिलेच असतील. ह्या बदलांपेक्षा सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हा जो बदल आहे, जो असणं गरजेचं होतं, तो म्हणजे त्याच्यातली पडताळणी करणं किंवा निकष व्यवस्थित लावणं की तुम्ही खरोखरच त्याचे लाभार्थी आहात का, तुमच्याकडं ऑलरेडी खूप पैसा आहे तरी तुम्ही ती योजनेचा लाभ घेताय. कारण ही योजना गरिबांसाठी, अगदी गृहिणींसाठी योजना आहे, त्याच्यामुळे कुठल्याही प्रकारे श्रीमंतांनी याचा फायदा घेऊ नये, हे चांगली गोष्ट आहे. पण ह्या योजनेमध्ये अनेकांनी असा भ्रम पसरवला की ही योजना निकाल लागल्यानंतर, निवडून आल्यानंतर ही बंद होणार, पण कुठल्याही प्रकारे बंद होणार नाही. काल जे हिवाळी अधिवेशनात जो काही विषय मांडला गेला, देश आपल्या राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी याच्यामध्ये त्यांचं निरीक्षण सांगितलं. कदाचित अर्थमंत्री कोणी होऊ शकतं त्यांच्यामधलं, किंवा ते सुद्धा होऊ शकतात, काही होऊ शकतं, काही सांगता येत नाही. परंतु या सगळ्या गोष्टींमधून अर्थ खात्याचा जो भार असतो तो कोणीतरी व्यवस्थित सांभाळणारा माणूस लागतो. आता त्यांच्याकडे अनुभवी म्हणतील तर चंद्रकांत पाटीलच आहेत आणि चंद्रकांत पाटलांकडे सध्या अर्थ खातं जाण्याची दाट शक्यता आहे, कारण ते अजितदादांकडून काढून घेण्यात आलेले. पण या सगळ्या गोष्टींमध्ये जो लाडक्या बहिणींचा जो विषय होता, लाडक्या बहिणींसाठी खुशखबर एवढीच आहे की पुढच्या 5ही वर्ष तुम्हाला लाडक्या बहिणीचा योजनेचा लाभ हा मिळणार आहे. कारण 1400 कोटींची तरतूद या सरकारनं त्या लाडक्या बहिणींच्या पैशासाठी केलेली आहे. आता आपण हा नाही विचार करायचा 1400 कोटी आले कुठून, 1400 कोटींचा कसा विषय, शेवटी तर तुम्हाला टॅक्स मार्फत भरावे लागणार आहेत. काही कोण फुकट देत बसत नाही. योजना असतात, योजना अशाच असतात, एकीकडून द्यायचं असतं आणि एकीकडून घ्यायचं असतं.
पण ठीक आहे, तुम्ही दिलं तर घेताय तरी, कारण घेतलं तर देणार ना, पण नुसतं द्यायचं आणि घ्यायचं काहीच नाही, हा विषय थोडा अवघडच आहे. त्याच्यामुळं या योजनेचा लाभ फक्त आता विषय असा होणार आहे की पडताळणी झाल्यानंतर यातल्या निम्म्या महिला तरी बाद होणार आहे. त्याच्यामुळे पैशाचा लोड कमी येईल सरकारवर आणि हे 1400 कोटीचं खूप झालं आणि याच्यातून मधून आरामात सगळा व्यवस्थित खटाटोप चालेल. आणि देवेंद्र फडणवीसांनी ही घोषणाच केलेली की 1400 कोटीचा जो काही विषय आहे तो पूर्णपणे व्यवस्थित होणार आहे. त्याच्यामुळे लाडक्या बहिणींनी घाबरून जायचं गरज नाही की गरज सरो वैद्य मरो असा कुठल्याही प्रकारचा ह्या सरकारचा विषय तुमच्या बाबतीत नसणार आहे, कारण तुमच्या जीवावरती हे परत आले हे यांनी वेळोवेळी सांगितलेले. बरं, लाडक्या बहिणीला 1400 कोटींचा विषय केला, पण याच्यापेक्षा अजून एक महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे शेतकऱ्यांसाठी. शेतकऱ्यांसाठी <clears throat> मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजना, म्हणजे जे मोफत वीज जर आपण लाईट बिल भरतो म्हणजे आपल्या ह्याचं विहिरीवल्या मोटरांचं, ते अजूनही 5 वर्ष आपल्याला मोफतच राहणार आहे. कुठल्याही प्रकारे तुम्हाला 1 रुपयाही लाईट बिल भरावा लागणार नाही, लाईट बिल एकही रुपया भरावा लागणार नाही. त्यासाठी सुद्धा जवळजवळ 3200 कोटी रुपयांची तरतूद याच सरकारने केलेली आहे. म्हणजे लाडक्या बहिणींसाठी 1400 कोटी आणि यासाठी 3200 कोटी, असं जवळजवळ 4800 कोटींची तरतूद या दोन गोष्टींसाठी केलेली आहे. आणि या दोन गोष्टींच्या जीवावरतीच तुम्हाला मतदान मिळालेले आहे. कारण शेतकऱ्यांसाठी लाईट बिल हा सुद्धा खूप महत्त्वाचा विषय आणि हा लाईट बिल माफ सगळं सगळं मोफत होणार आहे. पुढच्या 5 वर्षात तुम्हाला 1 रुपयाही वीज बिल मोफत वीज बिल द्यायचं नाही. तुमच्याकडे अशी कुठल्याही प्रकारे मागणी आली तर ते फ्रॉड असू शकतं, कारण सरकारने ऑलरेडी यांना पैसे दिलेले आहेत महावितरणवाल्यांना. सो त्याच्यामुळं कुठल्याही प्रकारे शेतकऱ्यांना सुद्धा याच्यामध्ये 1 रुपया देखील वीज बिल भरायचं नाही, फक्त शेतीचं घरगुती तुम्हाला भरावं लागणार आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे या पद्धतीनं लाडक्या बहिणीचं, लाडक्या बहिणींना सुद्धा येत्या काळामध्ये खूप चांगला त्यांना दर महिन्याला त्यांचे हप्ते मिळणार. आता 4 दिवसामध्येच तो त्यांचा जो हप्ता रखडलेला आहे, सरकार स्थापन होण्यामध्ये जो वेळ गेला याच्यात ह्या 2 महिन्याचे त्यांना एकदम येणार आहेत. त्याच्यामुळे लाडक्या बहिणींसाठी अत्यंत हीच महत्त्वाची खुशखबर आहे. फक्त लाडक्या बहिणींनी आता पडताळणी करताना फक्त बघायचं की आपल्याकडे खरंच आपण गरीब आहोत की आपण गरिबीचं नाटक केलेलं आहे. सो मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की कळवा, चॅनल आपलं सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण आणि अभ्यासपूर्वक व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं बोल की भावा हे जे यूट्यूब चॅनल आहे ते नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.